नमस्कार, मी संभाजी गोरडे कविशंभु या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण करडे या ठिकाणी शेवगा किंग म्हणून प्रसिद्ध असलेले बाळराजे यांच्या या शेवग्याच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. गेल्या 2 वर्षापासून त्यांनी शेवगा शेतीमध्ये एक वेगळ्या प्रकारची क्रांती केलेली आहे. आता आपण जर हा प्लॉट पाहिला तर ह्यामध्ये शेवग्याच्या झाडांबरोबरच त्यांनी कोथिंबिरीचं आंतरपीक घेतलेले आहे. दुसऱ्या एका प्लॉटमध्ये शेवगा आणि कांद्याचं आंतरपीक घेतलेले आहे आणि कांद्याच्या माध्यमातून त्यांनी 1.5 लाखाचं उत्पादन घेतलेले आहे. तर आपण त्यांच्याशी संवाद साधूया की शेवगा शेती ही शेतकऱ्यांसाठी कशी फायदेशीर ठरत आहे. तर बाळराजे, आपण थोडीशी प्रेक्षकांना माहिती द्यावी.
नमस्कार मित्रांनो, माझे नाव बाळराजे ठेमेकर. महाराष्ट्रातील बहुतांशी शेतकरी मला शेवगा किंग असेल किंवा शेवगा या नावाने ओळखत असतील. तर प्रथमतः सांगतो मित्रांनो की 2019 साली मी या शेवग्याची लागवड केलेली आहे. बरेचसे व्यवसाय करत असताना आपली वडिलोपार्जित जी शेती होती ती शेती डेव्हलप करून आपण शेतीकडे येण्याचा निर्णय घेतला आणि मार्केटचा जर सखोल परिस्थितीचा जर विचार केला तर बाजारामध्ये 12 महिने जर कोणत्या पिकाला जर किंवा कोणत्या भाजीला जर जास्त मागणी असेल तर ती शेवगा या भाजीला मागणी असल्यामुळे मित्रांनो मी शेवगा या पिकाची निवड केली. निवड करत असताना 2 ते 3 महिने पूर्ण मार्केटचा असेल, सभोवतालच्या परिसराचा असेल याचा मी अभ्यास केला आणि शेवग्याची लागवड करण्यास सुरुवात केली. तर 2019 साली मी याची सर्वप्रथम लागवड केली. लागवड करत असताना मी 2 झाडामधील अंतर हे 6 फूट ठेवलेलं आहे आणि 2 लाईनमधलं अंतर मित्रांनो हे 12 फूट ठेवलेलं आहे.
आता हे जे तुम्ही पीक घेताय तर याला पाण्याचं व्यवस्थापन कसं करताय तुम्ही?
तसं सर बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की शेवगा शेती ही बिना पाण्यावर येणारं पीक आहे. मित्रांनो तसं काही नाही आहे की कोणतेही पीक असू दे त्याला पाण्याची गरजही लागत असते, पण बाकी पिकांच्या तुलनेत तसं जर आपण पाहिलं तर शेवगा शेतीला हे कमी प्रमाणामध्ये पाणी लागतं आणि कोणतेही पीक जरी आपण पिकवायचं म्हटलं किंवा लावायचं म्हटलं तर वापसा पद्धतीने मित्रांनो पाणी देणं हे त्याला गरजेचं असतं.
याची बाजारपेठ कशी तयार केली तुम्ही?
सर बाजारपेठ तर भरपूर ठिकाणी आहे. ज्या ठिकाणी तुमचा भाजीपाल्याचा बाजार बसते त्या ठिकाणी तुम्हाला शेवग्याला हे मार्केट भेटत असतं. आमचं शिरूर असेल, पुणा असेल, माझं क्षेत्र 9 एकर असल्यामुळे मी काही मित्रांच्या मार्फत त्याला एक्सपोर्ट पण करतो. शक्यतो एक्सपोर्ट मी 1% केलेला आहे आतापर्यंत. 99% तर मी आपला पुणा मार्केट असेल, मुंबई मार्केट असेल, हैदराबाद मार्केटला मित्रांनो हा माल विकलेला आहे मी.
आज जे आपण बाजारभाव पाहतो की मध्ये शेवगा फार 600 रुपये किलोपर्यंत गेला होता, परंतु रेग्युलर जो बाजारभाव आहे तो कसा उपलब्ध होऊ शकतो?
हे पहा, यूट्यूबचे व्हिडिओ पाहून आणि इंस्टाचे रील पाहून तुम्ही शेती करू नका.
बरोबर.
बाजार 600 रुपये किलो गेला होता, हे त्रिकाल सत्य आहे. पण तो 600 रुपये का गेला? कारण शेवगा शेती एवढी सोपी पण नाही आहे. आज तुम्ही पाहताय, तो एक प्लॉट पाहिला मी, तो फेब्रुवारीच्या 12साठी धरलेला आहे. हा जो पाहिला आता ह्या 12मध्ये पाहिला आहे, घरचा आहे तो पण धरलेला आहे. शेवगा शेती मित्रांनो ही संपूर्णतः ही निसर्गावरती अवलंबून आहे. ज्याला छाटणी जमली, ज्याला अवकाळी पावसाशी अवकाळी वातावरणाशी सामना करायला जमला, तो शेवगा शेतीमध्ये यशस्वी होत असतो. आणि 600 रुपये ज्यावेळेस माल निघतो, झाडाला 1 ते 1.5 किलोच माल निघतो. त्याच्यामुळे जास्त बाजार भाव भेटून काही पैसे कमवण्यापेक्षा 50 ते 40 रुपये आपल्या शाश्वत बाजार मार्केटमध्ये आपल्याला भेटत असतो.
शेवगा हा आरोग्यासाठी फार लाभदायक आहे. आज आपण सोशल मीडियावरती पाहतो की आपले भारताचे महामहिम पंतप्रधान हे मोरिंगा ज्यूस घेतात. त्याला अनुसरून अनेक लोकही शेवग्याच्या भाज्या, शेवग्याचं सूप किंवा शेवग्याची पावडर याच्या वापराकडे वळलेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हे जे बाजारभाव आहेत हे वाढत गेलेले आहेत, अशी थोडीशी चर्चा आहे. याबाबत काय सांगताल?
नाही की मोदी साहेबांचा पाठीमागे 1-2 वर्षापूर्वी बहुतेक एक व्हिडिओ आलेला होता की ते शेवग्याचे पराठे असतील किंवा सूप जे पित असतील. मित्रांनो, काय झालेलं आहे की आपल्या बाहेर देशामध्ये, आपल्या भारताच्या बाहेर काय चाललं हे बऱ्याच लोकांना माहिती नसतं की कोणती भाजी आपल्याला चांगली आहे किंवा कोणती आपल्याला प्रोटीन्स खाऊ शकतो आपण. तसं मोदी साहेबांनी जे शेवगा शेतीचे महत्त्व जे सांगितलं सर, की तुम्ही आज कोणत्याही लॅबमध्ये गेले, तुमच्या शेवग्याची पावडर जर तुम्ही टेस्ट केली ना, त्याच्यामध्ये तुम्हाला विटॅमिन सापडणार आहे, कॅल्शियम सापडणार आहे, प्रोटीन सापडणार आहे, ते शरीरासाठी चांगले आहे. मोदी साहेबांनी ॲड केली म्हणून बाजार याचे वाढले असा काही विषय नाही आहे की साहेबांनी सांगितलं की तुम्ही बाकीचे खाताच ना, तुम्ही टोमॅटो खाता, वांगे खाता, गवार खाताय, तर शेवगा शेती तुम्ही अवश्यच खा म्हणून साहेबांनी सांगितलं की त्याच्यामध्ये काहीतरी विटॅमिन्स आहेत म्हणून तुम्ही शेवगा शेती खाणं गरजेचं आहे.
आता जे काही शेतकरी आहेत की ते नवीनच शेवगा शेती करायला वळलेले आहेत किंवा तुमच्या मार्गदर्शनातून, तुमच्या प्रेरणा घेऊन बरेच काही नवीन शेतकरीसुद्धा शेतीकडे वळलेले आहेत, त्यांना किंवा ही शेती परत करण्यासाठी जे काही इच्छुक माणसं आहेत त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल तुम्ही त्या चॅनलच्या माध्यमातून?
सर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढं सांगेल की तुम्ही डायरेक्ट मोठा घास घेऊ नका. मी 9 एकर लावलाय, काही 15 एकर लावलाय, काही 10 एकर लावलाय. तुम्ही 1 एकर पासून कमीत कमी सुरुवात करा. याच्यामध्ये तुम्ही पाहिला तर मी कांदा पण घेतलेला आहे, कोथिंबीर पण घेतलेला आहे. एका आड एक जर पीक घेतलं, मिश्र पीक पद्धती मी वारंवार सांगत असतो की मिश्र पीक घेणं ही काळाची गरज आहे बदलत्या वातावरणानुसार. आणि ज्या शेतकऱ्यांना शेवगा शेती नाही, तुम्ही कोणतीही शेती करू द्या, तुम्ही ड्रॅगन फ्रूट घ्या, पेरू घ्या, तुम्ही आंबा घ्या, नाही तर कोणतेही पीक घ्या, तुम्ही एकदा शेतकऱ्याच्या प्लॉटवरती जाऊन मार्गदर्शन घेऊनच मित्रांनो तुम्ही शेवगा शेती करा. आता बऱ्याच जणांचं काय होतं सर की माझ्याकडे काही शेतकरी येतात, माझं मार्गदर्शन घेतात, माझ्याकडनं प्लॉटला येऊन जातात, काहींना पटतं ते लावतात, काहींना पटत नाही ते लावत नाही. मग इथं आलेल्या शेतकऱ्याला मी म्हणजे खोटं सांगून असं काय सांगत नाही की तुम्ही लावाच म्हणून. त्यातले बारकावे असतील, त्याचे काही प्लस मायनस असतील, बाजाराचे चढ उतार असतील किंवा वातावरणाशी कसं झगडायचं हे असेल, हे सर्व पाहूनच आपण शेतकऱ्यांना सांगतो.
बरोबर.
इथून पुढं पहा तुम्ही शेतीशिवाय पर्याय नाही आहे. इथून पुढं तुम्हाला शेती हे एकमेव साधन असं आहे की तुम्हाला उपजीविका करायची, चांगल्या प्रकारे करायची असेल तर तुम्हाला शेतीच करावं लागणार आहे.
गेल्या काही दिवसापासून आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रदूषणाचा स्केल वाढत चाललेला आहे. वातावरण इंडस्ट्रीमुळे वातावरण दूषित झालेलं आहे. तर त्या दूषित वातावरणाचा ह्या पिकावरती काय प्रभाव होतोय का आणि काही प्रदूषणाचं काही नुकसान होतंय, प्रदूषणामुळे काही नुकसान होतंय?
100% सर, 100%, 100%. आतापर्यंत मला हा प्रश्न कोणत्या पत्रकाराने विचारला नाही, परंतु तुम्ही विचारा सर, तुमचं अभिनंदन करतो. कारण पहा, आपला कारेगाव MIDC असेल किंवा आता आमच्या लगेच शेजारी सरदवाडीची MIDC आलेली आहे, जेवढी मधमाशी जेवढ्या बागेमध्ये फिरेल ना फळबागेमध्ये, तेवढी चांगल्या प्रकारे सेटिंग होत असते.
हां.
हे मी वारंवार सांगत असतो. मधमाशीचं प्रमाण ज्यावेळेस आपल्या याच्यातून कमी होणार आहे ना वातावरणातून, ॲटोमॅटिकली तुम्ही काही करा, नॅचरली जेवढी सेटिंग होईना त्याच्यावरतीच आपल्या अवलंबून राहणार आहे. आणि त्यावेळेस मात्र आपल्या भाजीपाल्याचे दर आहेत ना, हे गगनाला भिडलेले असणार, लक्षात घ्या. निश्चितच सर याचा फायदा होत असतो. आता पहा, आमच्या ह्या डोंगराच्या साईडला ज्या MIDC आलेली आहे, रात्रभर धडधड धडधड करून जे म्हणजे डिस्टर्ब झालेलं आहे, फुफाटा असेल काय असेल, त्यांनी साहजिकच आहे आजूबाजूचं वातावरण हे प्रदूषित झालेलं आहे. पण आपण त्याला विरोध करू शकत नाही, कारण ती काळाची गरज आहे. जेवढं आपल्याला हवं आहे तेवढं त्या ठिकाणी येणं गरजेचं आहे. पण त्यांनी काय करणं गरजेचं आहे की आपण कधी त्याची खोदकाम केलं पाहिजे किंवा आपण त्याला कशा प्रकारे थोडं कमी याच्यामध्ये मशीन वापरून आपल्याला केलं पाहिजे, जास्त त्याला पर्यावरणाला हानी होणार नाही असं. आणि सर्वात जास्त असं आहे की एकदा मधमाशी बागेतून गेली की झाडाचं 90% सेटिंग हे होत नाही. त्यामुळं वाढत्या औद्योगिकरणाचा 100% याच्यावरती फरक पडलेला आहे.
आज या ठिकाणी आपण बाळराजे टेंबेकर यांच्या या प्लॉटला भेट दिली. त्यांच्याकडून शेवगा शेती आत्ताची परिस्थिती आणि भविष्यकाळात औद्योगिकरणाला सांगड घालून करायची शेती याबद्दल माहिती घेतली. त्यांनी आपल्याला माहिती दिली त्याबद्दल त्यांचे आपण या ठिकाणी आभार मानूया आणि थांबूया.
धन्यवाद.